माझे नाव संचिता तुकाराम शेळके, वर्ग 5वा. आज मी तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मराठवाड्याच्या मातीसाठी दिले सर्वस्व प्राण, मराठवाड्याच्या मातीसाठी दिले सर्वस्व प्राण, आजही स्मरतो तो लढा, त्या वीरांचे बलिदान, त्या वीरांचे बलिदान. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण मराठवाडा गुलामगिरीतच होता. मग निजामशहाच्या ताब्यात होता. निजामशहाचा सेनापती कझीम वजीद याने त्याच्या सैन्यामध्ये मुस्लिम स्वयंसेनाची मोठ्या प्रमाणात भरती केली होती. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्या निजामशहाला हा प्रश्न शांततेत सोडवण्याचा आग्रह केला. निधडी छाती निष्पुरुष बाण, निधडी छाती निष्पुरुष बाण, लववी मान, असा आमच्या मराठवाड्याचा अभिमान, असा आमच्या मराठवाड्याचा अभिमान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.